भगवान राजाधिराज सद्गुरुनाथ श्री शंकर महाराज की जय.
भगवान के जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ श्री पांडुरंग महाराज की जय. बजरंग बली की जय. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंत अनंत या राघवाचा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलमज्ञानमूर्तिं, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. योऽन्ता प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीव्यत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्याच्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्रणाम नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत् तारानायकशेखरां स्मितमुखीमापीनवक्षोरुहां पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रति सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकां. दुर्गे स्मृता हर्षिभीतिं शेषजन्तो स्वस्तये स्मृता मतिमतिव शुभां ददासि. दारिद्र्य दुःखव्याहारिणी का त्वदन्या सर्वोपकार करणाय सदार्द्र चित्त. ओम जन्माध्यक्षतोन्वयादितर्ता चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदयाय आदिकवये मुह्यन्ति यत्सुरे. तेजो वारी मृदां यथा विनिमय यत्र त्रिसर्गो मृषां धाम्ना श्वेत सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सदाशिवसमारम्भां भाऊसाहेब मध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वंदे गुरुपरम्परां. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचे या, दुसरे चरण संताचे.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
जयंती केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोणी आता. आता हृदया पुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची ते नमस्कारोणी आता. ओम नमो रसाळ माऊली तुझे कृपेची साऊली, वर्षा वेगा मजवरी कीर्तन वेळी, मी तो तुझाची बालक विषयो वर्त तसे विशाल, करावे माझ वाचाल सेवे लागी. जय गुरु जय जय गुरु जय रसाळ स्वामी नमो जय गुरु जय जय गुरु जय रसाळ स्वामी
आळ स्वामी जय गुरु जय, जय गुरु जय, जय गुरु जय, रसाळ
स्वामी जय गुरु
जय.
जय गुरु जय जय गुरु जय रसाळ स्वामी जय गुरु जय.
जय.
अखंड हरिनाम सप्ताह हा मौजे सासकल गावचा चालत असलेला आनंदमय भक्तिमय सोहळा वर्ष अठ्ठावीसावे आणि या अठ्ठावीसाव्या वर्षामधील हनुमान जयंतीच्या दिवशी फुलांच्या कीर्तनाच्या माझ्या वाट्याला आलेली सेवा. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
सेवेकरता घेतलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य जगत वंद्य जगतगुरु महाराष्ट्र भूषण संत शिरोमणी श्री तुकाराम महाराजांचा तुकाराम गाथ्यातील सर्वांच्या परिचयाचा हनुमंतरायानं केलेल्या कर्तव्याचं वर्णन करणारा चार चरणाचा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणाद्वारे सांगतात, शरण शरण हनुमंता. तुकोबाराय दोन वेळेला शरण आलेले आहेत. पहिले शरण का आले? हनुमंतराय संत आहेत म्हणून संतांना शरण गेले. आणि दुसरे शरण का आले? हनुमंतराय हे राम भक्त आहेत म्हणून तुकोबाराय दोन वेळाला शरण केले. शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो रामदूता, आणि अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात, काय भक्तीच्या त्या वाटा. भक्ती काय असते, भक्तीचं वर्णन आम्हाला सांगा. मज दावाव्या सुभटा. भट म्हणजे योद्धा आणि सुभट म्हणजे चांगला योद्धा. हनुमंताला सुभट म्हटलेलं आहे. हे हनुमंतराय, आम्हाला भक्तीचं वर्णन सांगावं. आणि अभंगाच्या तिसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात, शूर आणि धीर. हनुमंतराय, तुम्ही शूरही आहात आणि तुम्ही धीरही आहात. स्वामी काजी तो साधर. तुमचे जे स्वामी आहेत ना श्री रामचंद्र प्रभू, त्यांच्या समोर तुम्ही नम्र असता. आणि अभंगाच्या चौ-, चौथ्या चरणात सांगतात, तुका म्हणे रुद्रा. संत तुकोबाराय हनुमंतरायाला म्हणतात, हे भगवान शंकराच्या अवतारा आणि अंजनी मातेच्या चिरंजीवा, तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमरा, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभ.